Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
रोहिदास चौकात ठिय्या मांडणाऱ्या सोलापूर महानगरपालिका कर्मचाऱ्याची चौकशी होणार का? अतिक्रमण व मंडईकडे काम करणारा कर्मचारी नेमका कोण? विजापूर रोडवरील वाढते रहदारी, त्यात भाजी विक्रेते, फळ विक्रेते यांचा वाढता अतिक्रमण व सोल विजापूर रोडवरील होणाऱ्या अपघात या सर्व बाबीवर सोलापूर महानगरपालिका अतिक्रमण विभाग व मंडई विभाग कारवाई करणे अपेक्षित असताना, जरुरीचे असताना तसे न होता अनेक दिवसापासून संत रोहिदास चौकात अतिक्रमणाचा विळखा वाढला असून त्याकडे कारवाई करावी अशी मागणी देखील अनेक वेळा सामाजिक संघटनेच्या वतीने केली गेली आहे. यावर कारवाई अपेक्षित असताना सोलापूर महानगरपालिकेकडील अतिक्रमण व बंड विभागाकडील कर्मचारी दररोज संत रोहिदास चौकात ठिय्या मांडून बसलेला असतो. हा कर्मचारी नेमका कोण? हा कर्मचारी विक्रेत्याबरोबर बसलेला असून त्यास रस्त्यावर अतिक्रमण दिसून येत नाही का, असा प्रश्न उपस्थित होतो. या सर्व गोष्टी सोलापूर महानगरपालिका आयुक्त लक्ष देणार का, कारवाई करणार का, या कर्मचाऱ्याची चौकशी करणार का, याकडे लक्ष लागलं आहे.